SANGLI महापालिकेची सत्ता द्या, पैशाची कमतरता पडू देणार नाही, मुख्यमंत्री devendrafadnavis. आपली युती अशी आहे की अठ्ठ्याहत्तर जागांवर आपले उमेदवार उभे आहेत, पण काही जणांना पन्नास देखील उमेदवार मिळालेले नाही, असा टोला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घटक पक्षांसह विरोधकांना लगावलेला आहे. SANGLI महापालिका निवडणुकीत सत्ता देण्याचं आवाहन देखील मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं आहे. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा भाजपाच्या प्रचाराचा शुभारंभ मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत SANGLIमध्ये पार पडला. या सभेच्या निमित्ताने मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी SANGLI आणि कोल्हापूर शहराला बसणारा महापुरापासून सुरक्षित करण्यासाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून पाचशे एक्क्याण्णव कोटींचा प्रकल्प हाती घेण्यात आला असल्याचं स्पष्ट करत SANGLI, मिरज आणि कुपवाड शहराच्या आधुनिकीकरणावर आपला भर राहणार असून सांगलीकरांनी फक्त कमळाची चिंता करावी, पुढची पाच वर्ष तुमची चिंता आमच्यावर सोडून द्या. SANGLI महापालिकेमध्ये सत्ता द्या, विकासासाठी पैशाची कमतरता पडू देणार नाही, असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगलीकरांना दिलेलं आहे.
पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, शहरामध्ये भुयारी गटाराच्या योजना असो, शहरामधलं घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो, शहरातल्या गरीबाला घर देण्याचा विषय असो, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला उपलब्ध करून दिल्या आणि महाराष्ट्रातली शहरं ही बदलायला लागली. आज आपण बघा, पिण्याच्या पाण्याच्या इतक्या समस्या शहरांमध्ये निर्माण झाल्या, पण गेल्या दहा वर्षांमध्ये अनेक शहरांना आपण त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या आणि आता तर आपल्या शहराची देखील जी काही वाढती गरज आहे ही गरज लक्षात घेऊन त्या ठिकाणी वारणा उद्भव योजना आपण तयार केली आहे. जवळपास चारशे चौपन्न कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत. आता योजना आमच्याकडे मान्यतेला येते आहे, काळजी करू नका. SANGLIतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल. एवढंच नाही तर आता महानगरपालिकेची इमारत देखील इतकी जुनी झाली आहे की या इमारतीमध्ये खऱ्या अर्थानं एक आधुनिक शहर कसं तयार करायचं हा प्रश्न आहे. आणि म्हणून SANGLI महानगरपालिकेवर आपल्या आशीर्वादानं आपला झेंडा लागला की पहिल्यांदा महानगरपालिकेला नवीन इमारत देखील आपण त्या ठिकाणी देऊ. आज आपल्याला माहिती आहे, मागच्या काळात रस्त्यांकरता आपण पैसे दिले, गटारीकरता आपण पैसे दिले, मोठ्या प्रमाणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले, सुशोभीकरणाकरता पैसे दिले.
Sangli, Miraj, Kupwad या शहराच्या विविध भागांमध्ये आज जे एक परिवर्तन आपल्याला पाहायला मिळतं, या शहराला शहराचं स्वरूप हे प्राप्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्याच्या पाठीमागे मागच्या काळामध्ये आपल्या शहराने दिलेले पैसे आहेत. आणि म्हणून मगाशी आमदार साहेब, दोन्ही आमदार असं म्हणत होते की मागच्या वेळी तुम्ही सांगितलं आणि पैसे दिले, आता देखील तुम्ही घोषणा करा. मी घोषणा एवढीच करण्याकरता आलो आहे, तुम्ही महानगरपालिका निवडून आणा, तुम्हाला कुठल्याच कामामध्ये पैशाची कमतरता राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.